न आणल्यामुळे आम्ही भिजायलोय. आता रूम मध्ये जाऊन बाई आहे काय माहित नाही, सोडतो म्हणाले का तुला?
नाही तुला हे
अरे मोठा पाऊस आहे दीदी, तू बारीक आहे म्हणून सांगितलंस तरी पाऊस मोठा आहे.
तिला ड्रॉप करणार असेल. चल आपल्याला
चला आपल्याला नाही ड्रॉप करत कोण.
हम भीग रहे हैं, फिर कल छुट्टी लेंगे.
कल सुबह तीन घंटे टी ए करने जाएंगे फिर से. खरं इथं पाऊस म्हणजे आहे थोडाफार भिजायला लागलोय आपण लिटरली.
फिर हो जाए.
पहिला या वर्षीचा पहिला पाऊस आहे ज्याच्यात मी भिजायला लागले लिटरली.
हा
हां, आणि हा पहिला टेस्टिंग आहे माझ्या फोनचा पावसात भिजवायचा.
बाई अजून महिना व्हायला नाही त्याला.
मी अजून पण भिजवलेलं नाही आहे. असं तर ठीक आहे. मी परवा रील बघितली, त्याच्यात तो माणूस साबण लावून हो हो तळ्यात टाक आणि हुडकणार कोण, आपल्याला पाहिजे की परत.
मग टाकलं असतं ना ते तळ्यात.
सो आम्ही भिजायला लागलोय.
आजारी पडले की शिव्या खाणार आहोत. पावसाचा पाऊस नाही आहे ना त्यामुळे. आणि मी सांगायला लागले घरी रोज की पाऊस पडत नाही आमच्या इकडे, तुमच्या इकडेच आहे. कोल्हापूरला पूर आला असेल जरा कमी, इचलकरंजीचं पण पाणी वर आले नदीचं. तिथं तर धो धो पावसाळ्यासारखा पाऊस पडायला. आणि मला म्हणते अगं दीदी इथं तर मी is like जुनिंग जुनिंग मी पण जुनिंग तेच की कुठेतरी इंस्टाग्रामवरच बघून सांगायला लागले. मी is like जुनिंग. आता रूममध्ये जाऊन आवरेन, मग जेवायला जायचं छत्री घेऊन. हो.
ट्वेंटी ट्वेंटी फायच्या पहिला पाऊस आहे हा, म्हणजे पाऊस बराचसा पडला पण हा पहिला पाऊस आहे ज्याच्यात मी भिजली. आता आजारी नाही पडलं म्हणजे झालं. मेसमध्ये जाऊन जेवायचं जिथे की ए सी आहे फुल. गॉड नोज काय होणार आहे. आता लॅपटॉप वगैरे सगळं काढून सुकवायला ठेवायला पाहिजे.
आतमध्ये बॅगेच्या आतमध्ये तरी पाणी नाही गेलेलं. शी, मी हेडफोनच ठेवला. सो लॅपटॉपपर्यंत तरी पाणी नाही पोचेल, पण थोडंसं पोचल्यासारखं वाटतंय. सो सगळं फुल स्पीड फॅन लावून सुकायला ठेवून द्यावं. लिटरली खूप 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 पाऊस पडतो बाहेर. आणि मम्मी म्हणजे मला असं कळतंय, मम्मी वगैरे सगळे म्हणतात की आपल्या इकडे जास्त पाऊस आहे, हैदराबादमध्ये खूप कमी. एवढा मोठा पाऊस पडला की आमच्या कॉलेजच्या समोर पाणी साचलंय. इतकं इतकं पाणी साचलंय इतकं. चला आवरून भेटते, परत जेवायला जायचंय.
मी हा कम्फर्टेबल एक शर्ट आणि त्याच्या खाली पाणी खूप साचले त्यामुळे मी घातलेले आहे थ्री फोर्थ, युजली जी मी नाही घालत.
सो हा आहे माझा ओव्हरऑल लुक. सो चला जेवून येऊयात.
रात्री खूप पाऊस होता. पाऊस झाल्यानंतर आम्ही जेवण आलो, भिजून वगैरे सगळं आवरलं. त्यानंतर आम्ही गप्प झोपून गेलो. सो आज परत आहे एक्झाम ड्युटी आणि दिस is me. So मी अशी तयार झालेली आहे. ही आहे माझी न्यू जीन्स की खूप मस्त फिटिंग आहे, मस्त. सो ही आहे हाय वेस्ट वाईड लेग. मला नाही माहिती याच्यात दिसत की नाही. हे जॅकेट थोडं नाही ठीक वाटतं.
विचार केला जॅकेट घालायचंच नाही. या that's me.
हीच ती जागा जिथे काल पाणी साचलेलं. इतकं मस्त वातावरण आहे ना.
पाऊस पडताना वडापाव खायची इच्छा झाल्यानंतर एक वडापाव मिळत नाही. एक वडापाव, ते एका वडापावला आम्ही तरसतोय. कांदा भजी, मिरची भजी काहीच नाही असं, ते पण काही आपल्यासारखी टेस्ट नाही, काही नाही. सो मी माझं काम संपवलं आणि आता मला बस झालं. सो वाजत आणि मी चालले आहे माझं युनिव्हर्सिटी. ती आहे माझी मेस, हे आहे हॉस्पिटल. मग म्हटलं आपण मेसमध्ये जाऊ, स्नॅक्स करू, चहा चहा पिऊ गरम गरम आणि त्याच्यानंतर रूममध्ये जाऊन मस्तपैकी मूवी बघू. जसं पण आज स्नॅक्सला मे बी पॉपकॉर्न असतील, असं थोडे पॉपकॉर्न रूममध्ये पण घेऊन जाऊ. मी अजून मेस मेस करून जास्त वाटते. Hope you like this video. If you like this video, please like, share and subscribe to my YouTube channel. If you want, if you have, sorry, जर तुम्हाला काही सजेशन्स असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. Thank you. That's it for the video. Bye.